नमस्कार मित्रांनो, lagnanantar Hoilach Prem या मालिकेत पुढील भागात असं दाखवलं आहे की काव्या ही पार्थला बोललेली असती की आपण दोघं बाईकवर जाऊ. हे ऐकून पार्थ खूप खुश असतो आणि पार्थ तेवढ्यात काव्या खाली येते आणि ती तिच्या कॉलेजला जायला निघते. तिथे पार्थ थांबलेला असतो. पार्थ तिची वाट बघत असतो आणि तिला म्हणतो, चला आपण दोघे जाऊ, मी मस्त तुम्ही येणार माझ्यासोबत म्हणून मी छान बाईक धुवून स्वच्छ ठेवली आहे. तेव्हा काव्या म्हणते, नको नको, काही गरज नाही, माझा प्लॅन चेंज झालेला आहे, तुम्ही तुमचे जावा. नाही, तो म्हणतो, अहो आपण दोघेच जाऊ, मी एकदम फास्ट सोडेल तुम्हाला, मी खूप फास्ट गाडी चालवतो, तुम्हाला विश्वास नसेल तर तुम्ही जीवाला विचारा. तेव्हा ती म्हणते, काही गरज नाही, मला एका माझ्या मैत्रिणीला पिकअप करायचं आहे, तर मी तिथून तिला घेऊन जाईल. तो म्हणतो, तुमची मैत्रीण जिथे कुठे आहे ना, मी तिथे तिला सोडेल, तुम्हाला सोडेल, तुम्ही तिथून तुमच्या मैत्रिणीला घेऊन जा. पण काव्या काही ऐकत नाही. काव्याला काही जायचं नसतं, काव्या फक्त जीवाला त्रास होईल यासाठी ती बोललेली असते आणि काव्या तिथून निघून जाते. आणि ती तेवढ्यात तिथे रम्या येते आणि रम्या म्हणते, प्लीज मला पार्थ ड्रॉप करतो का, कारण की मला तिकडे जायचं आहे, तू मला जाता जाता तिकडे ड्रॉप कर. असं बोलल्यानंतर ना पार्थ हा म्हणतो आणि ते दोघे निघून जातात. आणि इकडे जीवा त्याच्या रूममध्ये झालेला प्रकार सगळा आठवत असतो आणि पोलीस काय काय बोलले त्याला हे थोड्या थोड्या गोष्टी आठवत असतो आणि त्याला खूपच ह्या गोष्टींचं वाईट वाटत असतं आणि त्याला एक भीती असते की मी दारूच्या नशेत काही बोललो तर नाही ना नंदिनीला, त्यामुळे तो खूपच घाबरलेला असतो. नंदिनी तेवढ्यात रूममध्ये येते आणि ती तिच्या साड्या वगैरे आवरत असते आणि तिला ऑफिसला जायचं असतं, त्यामुळे ती तिचं तिचं आवरत असते. तेव्हा जीवा तिला म्हणतो, नंदिनी सॉरी, मी काल जे काही वागलं त्याबद्दल खरंच सॉरी. नंदिनी त्याला काही रिस्पॉन्सच देत नसते. तो जीवा म्हणत असतो, इथून पुढे मी तुझी मान खाली जाईल असं काहीही वागणार नाही, खरंच सॉरी आणि मी पुन्हा दारू पिणार नाही. असं बोलल्यानंतर नंदिनी त्याला म्हणते, पुन्हा दारू पिणार नाही? मागच्या वेळेस पण तुम्ही असेच बोललेला की मी पुन्हा दारू पिणार नाही, पण तुम्ही पिलातच ना. मागच्या वेळेस मी तुमच्यासाठी काढा घेऊन आलेले आणि दारू म्हणून मी पिलेले, मला पण कंटाळा आला आहे, पण आता मी खरंच दारू पिणार आहे, मला पण बघायचं आहे ना की काय वाटतं. तेव्हा जीवा म्हणतो की प्लीज प्लीज सॉरी अगं, मी पुन्हा असं नाही वागणार, मी रात्री दारू पिऊन काय बोललो आहे का हे पण मला आठवत नाही. तेव्हा ती म्हणते, आठवत नाही म्हणजे नक्की नक्की प्रॉब्लेम काय आहे? नक्की तुम्हाला दारू पिलेल्याचा गिल्ट आहे का मला काय बोलले याचा गिल्ट आहे? तुम्ही माझ्यापासून काही लपवत आहात का? काही लपवत असाल तर प्लीज मला सांगून टाका. आत्ता तुम्हीही शुद्धीत आहात आणि मी पण शुद्धीत आहे, मला हर्ट होईल असं काही आहे का? असं बोलल्यानंतर ना तो शांत नंदिनी तिथून निघून जाते. तो काही सॉरी सॉरी बोलत असताना नंदिनी काही त्याचं ऐकत नाही. इकडे काव्या ती तिच्या कॉलेजवर पोहोचलेली असते आणि तेव्हा तिच्या मैत्रिणी तिला भेटतात आणि त्या बोलत असतात, आई हाय काव्या, कशी आहेस? आणि आता तू काव्या देशमुख झालेली आहे, तेव्हा काव्या म्हणते, प्लीज गप्प बसा. अय्या काव्या, तू खूपच सुंदर दिसतीयस असं बोलतात आणि म्हणतात, तुझं मंगळसूत्र किती छान आहे, आम्हाला थोडं दाखव गं, लपवलं आहेस का? तेव्हा दुसरी मैत्रीण म्हणते, अगं तिचा नवरा खूपच हँडसम आहे ना, म्हणून तिने तिचं मंगळसूत्रही लपवलं आहे, असं त्या तिला इरिटेट करत असतात. नंतर ना त्या त्यांना जा म्हणते आणि काव्या एका लॉयरला मैत्रिणीला फोन लावते आणि म्हणते, मला वकिलाचा नंबर हवा आहे डिवोर्ससाठी, असं काव्या बोलत असते. आणि इकडे जीवा किचनमध्ये आलेला असतो आणि त्याला मानिनी म्हणत असते, तुला काय हवं आहे का खायला वगैरे, भूक वगैरे लागली आहे का, मी तुला ब्रेड बटर देते, नाही तर तिथे डब्यात कचोरी आहे ते तू घेऊन खा. तेव्हा ते म्हणतो नाही नाही. मग तेव्हा ती बोलते की तुला माझ्याशी काही बोलायचं आहे का? तो म्हणतो हां तसं आहे, पण मला एक सांग, तुझी आणि बाबाची भांडणं झाल्यानंतर ना तुमच्या सॉरी कोण बोलतो? तेव्हा ती म्हणते, अरे हे बघ, नवरा बायकोंमध्ये एक बॉस असतो. बॉस, तो म्हणतो बॉस म्हणजे पप्पा? तो म्हणतो नाही, बॉस म्हणजे मी बायको. अच्छा बायकोच बॉस असते का? तो म्हणतो हो. मग सॉरी कसं बोलायचं असतं? तर ती म्हणते बघ मी तुला सांगते, सॉरी हे तूच बोलायचं आणि फक्त सॉरीच नाही बोलायचं. आता एक मी तुला सांगते, एकदा काय झालं, तुझ्या बाबाची आणि माझी भांडणं झालेली आणि ते फक्त सॉरी बोलायचे आणि विषय ड्रॉप करून टाकायचे. मग मी त्यांच्या एका मलमलच्या कुर्त्यावर एक हळदीचा डाग पाडला होता आणि त्यावेळेस ते माझ्यावर खूप चिडले आणि म्हणले, अगं सॉरी वेगळं, आता ह्या मलमलच्या कुर्त्यावरचा डाग कसं जाणार आहे हळदीचा? तेव्हा मी तो कुर्ता रोज धुवायचे आणि तो हळदीचा डाग हळूहळू फेंट होत चाललेला आणि मी ते रोज बाबाला दाखवत होते. म्हणजे असंच की फक्त सॉरी बोलून गोष्टी सॉर्ट होत नाही हे मला त्यांना दाखवून द्यायचं असतं. तसंच आता तुझ्या आणि नंदिनीचं जर काही झालं असेल तर तू तिच्यासाठी काहीतरी कर आणि तिला सॉरी कर बोल. इकडे नंदिनी देवाची पूजा करत असते आणि पार्थ आणि रम्या बाहेरून आत येतात आणि ती म्हणते thank you Parth, मला तू आणल्याबद्दल. आणि हे ऐकून नंदिनीला खूप वाईट वाटलेलं असतं. नंदिनीला मनातल्या मनात विचार करत असते की माझ्या बहिणीच्या संसारात ही खूपच ढवळाढवळ करत आहे. आणि इकडे मानिनी नवऱ्याला सांगत असते, आज खूपच मी खुश आहे आणि मी आज जेवणात खूप काही काही बनवलं आहे. मी प्रॉन्स बिर्याणी, तसंच भुर्जी, खीर आणि आंबे असं एवढं सगळं बेत आहे. तेव्हा तो म्हणतो आज ह्या एवढ्या सगळ्या बेतचं रहस्य काय? तेव्हा ते म्हणतं की घोडे आता, तेव्हा मानिनी म्हणते घोडे आता पाणी प्यायला लागले आहेत. तो म्हणतो घोडे? तो म्हणतो हो घोडे. तेव्हा तो म्हणतो अहो तुम्ही मला बोललेले ना मानिनी, तू विहीर खणली आहे, आता घोडे पाण्यापाशी जातील आणि पाणी पितील. तेव्हा ती झालेला सगळा प्रकार सांगते की अहो असं असं झालं आणि ते दोघे बाहेर गेले आणि त्यांच्यात काहीतरी वाद झालेला आहे. तेव्हा ते दोघं, तेव्हा मला विचारायला आलेला होता जीवा की आता माफी कशी मागायची असते, असं सगळा प्रकार ते सांगत असते. आणि हे सगळं ऐकून तो खूप हॅपी झालेला असतो. आणि इकडे नंदिनी किचनमध्ये फोडणी देत असते भाजीला आणि काव्याची वाट बघत असते. काव्या दिसते तिला आल्यावर ती म्हणते काव्याला, काव्या 2 मिनटं थांब, मला तुझ्याशी बोलायचं आहे. तेवढ्यात तिथं रम्या म्हणते, अगं तुला बोलायचं आहे तू जा, मी टाकते फोडणीला भाजी. असं बोलून रम्या म्हणते, काव्या म्हणते की अगं टाकू दे तिला भाजी, तू ये माझ्याबरोबर बोलायला. आणि ती जाते आणि ती सांगते तू स्वतःच्या नवऱ्याला दुसऱ्यावर अधिकार गाजून का देते, असं सगळं चाललेलं असतं.
आता उद्या काय होणार हे पाहण्यासाठी विसरू नका. लग्नानंतर होईलच प्रेम. धन्यवाद.